जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत 5 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव. पश्चिम बंगालमधील विष्णुपूर बाकुंदराचे पाहूयात. आवक आहे 9 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1250 रुपये. पश्चिम बंगाल बीरभूम रामपूर घाट येथील पाहूयात, जास्तीचे बाजारभाव 620 रुपये. बीरभूम सैथिया येथील पाहूयात, आवक आहे 114 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 1360 रुपये. पश्चिम बंगाल बर्धमान आसनसोल येथील पाहूयात, आवक आहे 21.600 टनची, जास्तीचे बाजारभाव 1080 रुपये. बर्धमान येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 46 टनची, जास्तीचे बाजारभाव 1050 रुपये. बर्धमान दुर्गापूर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 32 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. बर्धमान कलना येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 14.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. बर्धमान कटवा येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 28.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1050 रुपये. कार्सियांग मातीगारा येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 19 टनची, जास्तीचे बाजारभाव 1800 रुपये. पश्चिम बंगाल सिलिगुडी येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 19 टनची, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. हुगळी शेराफुली येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 31 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. हावडा रामकृष्णपूर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 6.800 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. हावडा अलिवारी येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 3.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. जलपाईगुडी अलिपूरद्वार येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 20 टनची, जास्तीचे बाजारभाव 1150 रुपये. जलपाईगुडी बेलाकोबा येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 2 टनची, जास्तीचे बाजार 1350 रुपये. जलपाईगुडी फलकत्ता येथील बाजारभाव पाहूयात, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. जलपाईगुडी सदर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 5.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. कोलकाता बारा बाजार येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 84 टनची, जास्तीचे बाजारभाव 1125 रुपये. मालदा सामसे येथील बाजारभाव, आवक आहे 30 टनची, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. मेदिनीपूर पूर्व येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 2.600 टनची, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. मेदिनीपूर पूर्व तामलुक येथील बाजारभाव पाहूयात, आवक जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. मेदिनीपूर पश्चिम येथील बाजारभाव, आवक आहे 15 टनची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. मुर्शिदापूर जंगीपूर येथील बाजारभाव, आवक आहे 53.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 885 रुपये. नादिया बेथुडाहारी येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 13 टनची, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. नादिया कल्याणी येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 6.600 टनची, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. नादिया येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 15 टनची, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. नादिया राणाघाट येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे 7.200 टनची, जास्तीचे बाजारभाव 1150 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तो.